काय म्हणायचं, रडून रडून चेहरा सुजलाय पूर्ण.
म्हणजे अख्ख्या थिएटरमध्ये आज रडलं नाही असं कोणीच नव्हतं माहितीये. एज कमी आहे आणि तरी टीचर म्हणून भरले असं वाटतं लोकांना.
टीचरच नाहीये, एज कमी आहे. हा, त्यामुळे तिनेच ठरवलं की दीदी तू कुठं पण फिट अँड फाईन दिसतेस, आता आपण असा ड्रेस करूया की ज्याच्यामध्ये मी हट्टी कट्टी आणि स्पेशली मी टीचर दिसेल.
ऐक ना बाब्या, अरे ये ना सोना.
नाही, थोडंसं फिटिंगमध्ये पकड थोडंसं.
नमस्कार मंडळी, शिवजयंतीच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा. तर आज आहे शिवजयंती आणि त्यानिमित्ताने खास असा प्लॅन करायला बाहेर तर कुठे जाणं आम्हाला शक्य नव्हतं, तर आम्ही चाललो छावा मूव्ही बघायला, ज्या मूवीची खूप दिवसापासून आतुरता होती, पण आम्हाला अकॅडमीच्या शेड्यूलमुळे जाता येत नव्हतं आणि आज शि- शिवजयंतीची सुट्टी असल्यामुळे आज आम्ही ऑल फॅमिली छावा बघायला चाललो. तर चला मग त्या मूवीचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला देईनच आणि त्याचबरोबर आजचा दिवसभराचा व्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा. बबडी पण बघा सकाळी सकाळी उठली आज खास मूवीसाठी. आमच्या बबडीला झोपेतनं उठवून आणले बिचारीला. ए बबड्या झोपू नको, आपल्याला महाराज बघायचे.
पर्स मध्ये टाक डबा आणि त्यांना सांगायचं बाळासाठी आणलंय, काय नाही देतील तेवढं.
बबडी.
राहू दे, बिस्किट टाकले त्यांच्या खिशात.
तर आज मी, भैया, जिजू, दीदी आणि दीदीच्या सासूबाई आलोत आणि दीदीच्या सासूबाई चक्क पस्तीस वर्षानंतर मूवी बघतात आणि किती भारी मूवीला आलेत बघा. सो आम्ही पोहोचलोय सिटी प्राईडला, पण आमची स्टार्टिंग थोडीशी मिस झाली आहे दहा मिनटं. बाबी बबडीचं वगैरे आवरेपर्यंत थोडासा लेटच झाला आम्हाला, बट ओके पोहोचलोच. आता आतमध्ये निघालोत आम्ही आणि बुकिंग तर आधीच केलेलं होतं.
जी शंभू.
तर आम्ही इंटरवल झाल्यानंतर आलो होतो बाहेर थोडंसं, पण पिक्चर इतका जबरदस्त आहे ना, थिएटरमधून बाहेर पण येऊ वाटत नव्हतं, एक क्षण पण मिस नाही करावं वाटत होता. आणि आता परत मूवी सुरू झाला आहे, तर पटकन आतमध्ये निघतोय आता.
शंभू, येसु कोई साधारण स्त्री नहीं, साक्षात पार्वती है.
मोबाईल तुमचा इथंच राहिला.
मूवी संपलेला आहे. एक एक क्षण मूवीचा असा होता ना की म्हणजे रिअलमध्येच आपण महाराजांना बघतोय की काय असं वाटत होतं.
तुम्ही ते नाटक लागल्या.
डोळे बघू, डोळे बघू.
मला लय रडायला आलं खरंच महाराजांचं बघून.
मला पण. कसा वाटला मूवी?
जबरदस्त.
हे बघ, मी अजून सगळं रडलेलं सगळं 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 काय म्हणायचं, रडून रडून चेहरा सुजलाय पूर्ण.
खरंच तू इमोशन्स आहेत यार. म्हणजे अख्ख्या थिएटरमध्ये आज रडलं नाही असं कोणीच नव्हतं माहितीये. म्हणजे पहिल्यांदा आणि मूवीचा बाहेर पडताना एवढी शांतता होती, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं.
आणि शक्यतो कसं आहे म्हणजे मूवी झाल्यानंतर ना ना कमेंट वगैरे चालत चालत जात असतात, पण स्मशान शांतता जशी असती ना तसं मूवी संपल्यानंतर होतं आज.
खरंच फक्त महाराजांच्या घोषणा देऊन बाहेर पडले सगळे. खरंच खूप म्हणजे खूप भारी मूवी होता माहितीये. आणि मेकर्सनी पण पूर्ण त्यांचा जीव ओतून बनवलेला आहे. आणि त्यापेक्षा विकी कौशलचं काम, बापरे, खरंच खूप खूप म्हणजे खूप शब्दच नाही आहेत, एवढ्या छान पद्धतीने मांडला गेलाय. आणि थोडीफार कमी जास्त त्यामध्ये काय असेल तरी त्याकडे दुर्लक्ष करून खरोखर लोकांनी गेलं पाहिजे, मूवी बघितला पाहिजे. आणि चुका काढण्यापेक्षा किती छान पद्धतीने मांडलं गेलंय या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांना, फॅमिलीला दाखवण्यासारखा खरंच खूप भारी मूवी आहे. जे इतिहासावरती आधारित मूवी बनवलेत त्यामध्ये असा मूवी खरंच पहिल्यांदाच बघितला मी. सगळंच परफेक्ट होतं. आणि महाराजांचा इतिहास बघून आणि ते एक एक क्षण म्हणजे असं नुसतं डोळ्यात पाणी आणि अंगावर काटे आणणारे होतं. आणि अख्ख्या थिएटरमध्ये नुसती स्मशान शांतता होती आणि प्रत्येक जणाच्या डोळ्यात पाणी होतं. आणि इवन पिक्चर संपल्यानंतर सुद्धा कुणाच्या तोंडातून आवाज सुद्धा नव्हता, सगळेजण फक्त रडत बाहेर पडले. सकाळी बबडी झोपेतच होते आणि आत्ता ती उठली. तर सकाळी येताना नाश्ता वगैरे काही केलेला नव्हता तिने. तर सगळेजण नाश्त्यासाठी आता इकडे नाथब्रह्माची इडली खायला आलेत आणि इथून तशाच आई मुंबईला जाणार आहेत. सो म्हटलं नाश्ता वगैरे करून त्यांना पण इकडे स्वारगेटकडे सोडता येईल. आम्ही आलेलो सिटी प्राईडला मूवी बघायला, मग त्यांना सोडून परत बाकी थोडीफार मग कामं आहेत ती करणार आहेत आम्ही. ए बबडे, तू आज कुठे उठली? सकाळ कुठे झाली तुझी? तू पिक्चर बघितलाच नाही बाब्या? कुठला मूवी बघितला?
छावा पिक्चर
कुठला ग बाब्या?
इकडं बघून बोल की. छावा पिक्चर
कुठला मूवी बघितला? तो ये इडली आ गई.
पुढे बरं, पुढे जा.
जा पुढे, जा पुढे, जा पुढे.
तुझ्या रूममेट्सने वगैरे बघितलं का?
हा
तुझ्या रूममेट्सने वगैरे बघितलं का?
खावा गर्लफ्रेंड सोबत गेले असेल बाहेर तर.
हम्म? अरे तिकीटच भेटत नव्हतं. आम्ही किती दिवस झालं म्हणजे छावा आल्यापासून संध्याकाळचं बुकिंगला शोधत होतो, पण फुल हाऊसफुल असायचं, आम्हाला तिकीटच मिळत नव्हतं.
हा
तर आम्ही तीन दिवसापूर्वी आजचं बुकिंग केलं होतं. आई ग बबडे, तू लय आगाऊ झालीये,
तरी ती कसलं सुरीत नाही
वाघाच्या बछड्यासारखंच करते, नुसतं नका मारते.
पहिला म्हणलं तू रडला का पिक्चर बघताना? नाही म्हणतोय. काय
हा भैया तू रडला नाही? अयो तू रडला नाही.
रडला तर
काय
आज थिएटरमध्ये कोण रडत नाही असं कुणीच नव्हतं, लय जिजू रडत होते.
कोण नाही रडला असं नाही. मानव पण रडला म्हणतो ते दिवस. कोण कोण रडलं? कोण?
जिजू
मी नाही बाबा.
बाबा जाऊ दे मम्माला, आईला जाऊ दे.
काय ना तो पण खोड काढायला लागले. धर धर धर, खावा नाही सांग तिला, काय नाही ते खाव.
ये इकडं. आई खाऊ घेऊन ये, आई खाऊ घेऊन ये, खाऊ घेऊन ये बाब्याला.
आईस्क्रीम आणायला लाव बाब्याला.
अयो बाबाला उचलून घे.
चल बाहेर चक्कर. सरक उतर तिकडनं.
ए बाबा चल चल, राहू दे, जाऊ दे आईला.
लवकर या.
ए आईला जाऊ दे, चल.
इथं थांबावं लागतंय नाही तिकडं.
<laughs> आता काही येत नाही.
कोणी कोणाला सापडले असतील अथवा कोणी घेतले असतील तर ते त्यांनी त्वरित जमा करायचे.
इकडे आईंना सोडायला आम्ही स्टँडवरती आलो होतो स्वारगेटला, आणि इथं शिवजन्मोत्सव सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे.
फोटो काढायला आलोस तर.
हो आता आम्ही आलोय उसाचा रस घ्यायला. तर दुसऱ्या कुठल्या फळांचा ज्यूस पिण्यापेक्षा गरमीमध्ये उसाचा रस नक्की प्यावा. आमच्या बबडीला उसाचा रस खूप आवडतो. चल ये बाबू, मामाला गाडी चालवू दे ना.
अरे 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 अरे
अरे बाबू ऐक ना बाब्या, अरे ये ना सोना.
आजच करायचं होतं आपल्याला जर का असेल तर.
अगं ते ऐकत नाही भैया, अरे दे ना तिला.
तुमच्या वडिलांना भेटायचं होतं तुम्ही
बाबू ये इकडे चल.
बाकी काय नाही, हाताला लचका बसायचा मी म्हटलं.
काय ऐकत नाही आता. आता आम्ही आलो के के मार्केटला. आपल्या अकॅडमीसाठी आम्हाला म्हणजे युनिफॉर्म करायचा आहे ब्लेझरचा. सो ते ब्लेझरच बघायला के के मार्केटला आलोय. बघूया इथं भेटतंय का, नाहीतर मग
आणि ब्लेझर का घेतोय ते पण सांग. माझा काहीच प्रॉब्लेम नाहीये, अं, विषय हा हसण्याचा नाहीये.
कारण
मला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट पण मांडायची आहे. जनरली शिक्षकांची इमेज लोकांनी अशी बनवून ठेवल्या की मोठा चष्मा, साडी, बुचडा वगैरे ह्या टाईपमध्ये शिक्षक असू शकतात.
मला असं वाटतं की एखादं जर का ज्ञान देण्याचं काम करतोय तर त्याची एक वैयक्तिक छटाच असली पाहिजे असं काही नाही आहे. शेवटी वैयक्तिक व्यक्तिगत जीवनात कसं राहायचं तर त्या व्यक्तीचं पण स्वातंत्र्य असतं. आणि स्पेशली तेजूच्या बाबतीत विषय असा होतो की ती तिची बॉडी एवढी म्हणजे ती पहिल्यापासूनच खूपच लुकडी सुकडी आहे, त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की टीचर बनण्याच्या काबिल नाही किंवा ती टीचरच नाही आहे, एज कमी आहे.
एज कमी आहे आणि तरी टीचर म्हणून भरले असं वाटतं लोकांना.
हां, त्यामुळे तिनेच ठरवलं की दीदी तू कुठं पण फिट अँड फाईन दिसतेस, आता आपण असा ड्रेस करूया की ज्याच्यामध्ये मी हट्टीकट्टी आणि स्पेशली मी टीचर दिसेल, आणि म्हणून फक्त ब्लेझर करतोय. अदरवाईज हवा करायची वगैरे असलं काही नाही, आम्ही सिम्प्लिसिटीला जास्त इम्पॉर्टन्स देतो.
आणि मोस्ट ऑफ तर आमचे स्टुडंटच माझ्यापेक्षा मोठे दिसतात, त्यामुळे मी ओळखतच नाही स्टुडंटमधून. तर म्हटलं जरा ब्लेझर वगैरे असं काहीतरी बघावं, कारण साडी तर पॉसिबल नाही रोज कॅरी करणं, नेसता पण येत नाही, तर ब्लेझर कम्फर्टेबल होऊन जाईल. तरी पण उन्हाळ्यात
आणि साडी नेस साडी नेसायचा पण असा काही विषय नाही, पण सकाळी आठ वाजता अकॅडमी असते आणि बाळाचं आवरून वगैरे सकाळी येताना खूपच धावपळ होते आणि दिवसभर पण आम्हाला म्हणजे स्पेशली कम्फर्टेबलच होत नाही, त्याच्यामुळे पटकन चढवलं की पळता येतं कुठेही कसंही, म्हणून आम्ही असे कपडे वेअर करतो.
हम्म तरी पण आता उन्हाळ्यात जाम वाट लागणार आहे ब्लेझरने आपली.
उन्हाळ्यात वापरायचंच नाही, जूनपासून स्टार्ट करायचं.
<laughs> हो
दिसतंय त्यांचं पण मॅच होईल.
हो, तिघांचं सेम होते आपलं.
हात दोनों पीछे करो. एकच सेकंड. बघा, हा छान दिसतंय.
मला आवडलं.
चुनकार ठीक है.
फिटिंग ब्लेझरची पण करून मिळेल ना?
हाँ, देखिए, गरज तो नहीं है.
नाही, मला नाहीये.
गरज नहीं, हाँ, ज़्यादा नहीं पड़ेगी.
मला
दाखव तेजू इकडे. तेजू नाही, थोडंसं फिटिंगमध्ये पकड थोडंसं.
एक मिनट रुकिए, रुकिए. गरज तो नहीं, अंदर कुछ तो ब्लेजर और शर्ट पहनेंगे तो शर्ट
अवेलेबल असणार आणि दुसरं नाही.
तेच म्हणते, एकच कशी बनवेल फॅक्टरी?
उलट कस्टमरची डिमांड असल्यानंतर तर यायला पाहिजे.
हा ना यार, ते दीदीने घातलेलं ब्लेझर इतकं आवडलेलं ना, आणि दीदीवर तर लयच क्लासी दिसलेलं, पण एकच कलर होता आणि दोघींना एकच कलर आवडला. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या क्लाससाठी सेमच कलर घ्यायचे होता आम्हाला दोघींना. आणि दुसरा जो कलर होता मी ट्राय केला तो असं कॉलेजच्या स्टुडंटसारखंच दिसत होता. सो हो एक नंबर होतं. आणि त्यात पण माझी साईजच कोणी अवेलेबल करत नाही यार. तर इथून पुढचा व्लॉग काय काल मी शूट केला नाही, कारण तिथे के के मार्केटला ब्लेझर नाही भेटल्यानंतर पुढे आम्ही कोथरूडला जाणार होतो. पण कोथरूडला प्रगतीताई पण असते तिकडे, तर तिला कॉल करून विचारलं कसं आहे वगैरे वातावरण, कारण शिवजयंतीमुळे गर्दी असते, तर तिकडे खूप जास्त गर्दी वगैरे होतं आणि पॉसिबलच झालं नसतं ते सगळं घ्यायचं वगैरे. सो आम्ही काय तिथून पुढे गेलोच नाही आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या आमच्या कामामध्येच, त्यामुळे मी व्लॉग शूट करणं पण पुढे विसरून गेले. तर आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.